ते उघडून बघा बरं एकदा कसं आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही कशा आहात? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. पहिल्यांदा तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर मी आहे ना काल धूपदाणी आणली होती, तुम्हाला मी दाखवलं होतं ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये की धूपदाणी आणली आहे. आणि धूप लावल्यानंतर इतकं छान वाटतंय, असं छोटासा धूप त्याच्यातून व्यवस्थित बाहेर येते. त्यामुळं देवासमोर आज ठेवलं आहे. म्हटलं नवीन वस्तू आणली तर मी हे किचनमध्ये लावण्यासाठी, किचनमध्ये म्हणजे किचनवर ठेवण्यासाठी, म्हणजे सकाळी आपण किचनवर ठेवू शकतो. आणि मला खूप आवडलं हे धूपदाणी. आणि आमच्या गावाला आहे ना पालखी आली होती, एकनाथ महाराजाची पालखी आमच्या गावामध्ये येते. आणि आमच्या गावामध्ये रिंगण असतं. आता आम्ही तर काही शाळा चालू झाल्यावर जाऊ शकत नाही, पण आमच्या गावाकडं सासू सासरे सगळे असतात ना, तर मग इतकं छान. आणि त्यांनी आम्हाला व्हिडिओ कॉल करून आहे ना पालखीचं दर्शन ते घडवून आणलं. आणि खूप मोठी यात्रा भरल्यासारखं भरते आमच्या गावामध्ये. आणि रिंगण ही असतं. सकाळी सकाळी असं स्वयंपाक करायला लागलं ना तर मग खूप कपडे खराब होतात. आणि माझी हाईट कमी असल्यामुळे चपाती भाजी करताना आहे ना माझ्या ड्रेसच्या इथं सगळं असं लागतं, त्यामुळं मग ते दिवसभर कसं तर वाटतं. त्यामुळं मग मी सकाळी स्वयंपाक करताना आहे ना शक्यतो ॲप्रोनच घालते.
बनवणार आहे chicken tandoori. तर चिकन तंदुरीसाठी मी असं लेग पीस पण सरांनी आणलेत. आणि आता खूप दिवस झालं काहीतरी वेगळं म्हणून, आणि परत नंतर श्रावण महिना चालू होणार आहे, तर श्रावणात तर आम्ही खात नाही, त्यामुळं मग एवढे दोनच रविवार आणि फक्त संडेला शक्यतो आणतो, एवढं आवर्जून वेळ भेटतो, त्यामुळं मग संडे तेवढं नॉनव्हेज डे असतो आमच्याकडं. नाहीतर बाकीच्या डेला एवढं काही नॉनव्हेज आणणंही होत नाही, खाणंही होत नाही. आणि आम्ही काही एवढे नॉनव्हेज लवर नाही आहे, त्यामुळं काही एवढं आवर्जून आणून खाणं, ते बनवणं, आणि मला नॉनव्हेज खायचा कंटाळा नाही येत, पण आहे ना देवपूजा करायची असते, मग मला दिवा लावता येत नाही, त्यामुळं मग शक्यतो मी नॉनव्हेज टाळतेच. आणि मी अगोदरही खात नव्हते, परत खायला लागले, परत बंद करते, असं माझं चाललेलंच असतं. पण एवढं काय आवडीनं खाते असं काही नाही आहे. तर आज मी तंदूर बनवले, कारण म्हटलं काहीतरी वेगळं बनवावं, तेच तेच चिकन काय मासे तेच तेच खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे वेगळं बनवण्याचा विचार आहे. तर त्यासाठी आता काय काय करते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते मी कशा पद्धतीने बनवते. आणि टेस्ट खूप छान लागते तंदूरची, त्यामुळं मग मुलांनाही आवडते. कसं बाहेर गेल्यानंतर आहे ना अशा गोष्टी दिसल्यावर त्यांना खायच्या असतात, मग आपण घरी बी बनवू शकतो आणि खूप हेल्दी राहतं घरी बनवलेलं.
तर त्यासाठी मी असंही चिकन आपण बनवतोच ना, तर थोडंसं वेगळं केलं तर मग टेस्ट छान लागेल म्हणून मग चाललंय बनवायचं. तर चिकनमध्ये जे आपले बोनलेस असतं ना, ते जरा जास्त घ्यायचं, म्हणजे पटकन शिजतं. आणि मोठे मोठे पीस घ्यायचे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित. आता मी ओव्हनमध्ये बनवणार आहे आणि हा फक्त याच्यामध्ये चिकन तंदूर थोडंसं बनवणार आहे आणि बाकीचं मग रस्सा भाजी बनवणार आहे. म्हणजे दोन फ्लेवर सगळे खातील मिळून. आता लाईट चालू केली, जरा थोडासा अंधार वाटतो, कारण किचन आहे ना पूर्वेला आहे, पण पुढे डक आहे, त्यामुळं अंधार येतो. त्यामुळे प्रकाशासाठी मला कधीही किचनमध्ये आले तर मला लाईट चालू करावी लागते, नाहीतर पूर्वेला आहे पण त्याचा काही मला उपयोग एवढा होत नाही.
चिकन तंदूर बनवायसाठी मी आधी चिकन स्वच्छ करून घेतलं, त्याच्यात मीठ आणि थोडीशी काश्मीरी मिरची टाकली आणि थोडंसं आलं लसूण पेस्ट. आणि हा व्हिडिओ शूट झाला नाही. कसं होतं, कधी कधी विसरून जातं चालू करायचं आणि आपल्याला वाटतं चालू झाला आहे पण तो बंद असतो. फक्त व्हिडिओ चालू, फक्त आपल्याला असं वाटतं चालू झालं आहे पण ते चालू होत नाही डबल क्लिक केल्याशिवाय, असं होतं. तर त्याच्यात हळद आणि काश्मीरी लाल तिखट तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं. आणि हा सुहानाचा आहे ना तंदुरी मसाला आणला आहे, त्यामुळं आपल्याला दुसरे एक्स्ट्राचे मसाले टाकावे लागत नाहीत. आणि याच्यामुळे ना खूप सगळंच याच्यामध्ये असतं, पण असं मला वाटतं की थोडंसं अजून मसाले टाकले तर अजून छान लागतं. त्यामुळं मग हा मसालाही मी वापरते, कारण आपल्याला बाजार घरी केलं तरी आपल्याला असं वाटतं की आपण बाजारात खाल्लो होतं तर तशी टेस्ट आली पाहिजे आपल्या करण्याला. त्यामुळं मग ह्या असे मसाले थोडेफार आपल्याला वापरावेच लागतात. तर आता याच्यामध्ये मी पनीर चिल्ली पण बनवणार आहे. तर कारण एवढा मसाला टाकला ना जास्त तिखटही होतं आणि जास्त मसालाही होतो, त्यामुळं 2 चमचे मोजून टाकलं मी त्याच्यात. आणि याच्यात दही टाकायचं. आता हे मी काल दही आणलं होतं बाजारातून, पण ते खूपच पातळ होतं आणि तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहेत. तुम्ही थोडंसं घट्टपणा असेल तर तसं थोडंसं 2-3 चमचे मी जास्त नाही टाकणार, लिंबू पण टाकणार आहे. तर आता 3 चमचे मी टाकले आहे आणि एवढे सफिशियंट होतं, कारण आपण ते मसाला घेतला होता ना त्या तोही एकदम छान असतो, त्यामुळं आपल्याला एक्स्ट्राचं एकदम जास्त काही टाकावं लागत नाही. तर आता मी आणि याच्यामध्ये तेल टाकायचं असते. आता तेल मी एक पळी भरून तेल टाकणार आहे आणि हे आपल्याला चांगलं अर्धा तास तरी ठेवायचं असतं, कारण जेवढं जास्त तुम्ही ठेवाल चिकन आणि त्याच्यामध्ये मसाल्याचा अर्क उतरेल तेवढं एवढं छान लागतं. आणि त्यामुळं आपण नाही का बाजारात गेलेलं दिसतं आपल्याला की ठेवलेलं असतं.
पण आपण जर बाहेरचे तंदूर खायला गेलं तर ते किती वेळापासून ते लावलेलं असतं, त्याच्यावर माशा बसतात. त्यामुळं मग बाहेरचं खायचं म्हणलं ना थोडंसं कसं तरी वाटतं ते तंदूर खायला, बाहेरचं जायला. तर त्यामुळं मग मी असं विचार केला की चला खूप दिवसापासून केलं नाही तर आपण करू शकतो. आणि येत असेल तर आहे ना आपण करण्याचा कंटाळा करतो फक्त. त्यामुळं मग खायचं आपल्याला बाजारातूनच असं वाटतं चांगलं हो, म्हणजे लागतं बाजारातलंच. पण आपण हे घरी चांगलं बनवलं ना तर खूप बाजारापेक्षा आता टेस्ट इतकी छान लागत होती ना, म्हणजे नाही बाजारातलं त्याच्या पुढं फिकं लागलं असतं, इतकी छान टेस्ट झाली होती याची. तर हे आपण आहे ना तव्यावरही आपण भाजू शकतो. असं काय नाही की ओव्हनमध्येच करायला पाहिजे, आपण पॅनमध्ये ही करू शकतो. फक्त आता कसं आपल्याला टेस्ट बाजारसारखीच पाहिजे असते, मग लवकर व्हायचं असतं, मग तव्यावर कधी कधी करपतं. त्यामुळं मग मी ओव्हन आहे म्हणून करायला लागले. आणि सरांचं लय असतं की ओव्हन घेतलाय तर तू काहीच करत नाही त्याच्यामध्ये, त्यामुळं मग मला असं कधी कधी करावं लागतं, नाहीतर मग तव्यावरही खूप छान लागतं. आता इथं मी चपाती करून झाली आहे, राईसही केला आहे आणि मी पाऊण किलो चिकन आणलं होतं तर त्याचं अर्धा किलोचंच फक्त तंदूर बनवणार आहे आणि बाकीचं श्रीसाठी बनवणार, कारण हा तिखट असते, हे खातोय नाही खातोय म्हणून त्याला सूप करायचं होतं मला, त्यामुळं मग ते शिजण्यासाठी बाजूला ठेवलं. आणि आता इथं फॉईल पेपर घेतला आहे. खाली पडलं ना ते करपल्यासारखं होतं, मग ते खाताही येत नाही. आणि हा मसाला इतका छान लागतो, तर खूप छान लागतो. आणि मसाला जो आपण टाकलेला असतो ना चिकनबरोबर, त्या मसाल्याचीच खरी टेस्ट असते. त्यामुळं मग तो मसाला खाली पडला आणि थोडंसं तसाच राहिला ना, इतकी टेस्ट त्याची छान लागते. त्यामुळं मग मी ट्रेमध्ये टाकले, पण ते फॉईल पेपर टाकल्यावर त्याच्यावर पडला ना तरी पण असं एकदम जळत नाही आणि आपल्याला खाताही येतो. तर हे आहे ना असं रॅक त्यामध्ये आहे ना रोटेड होतं माझ्या ओव्हनमध्ये, तर त्यासाठी ही आहे ना छोटीशी रॅक म्हणता येईल, तर ती दिली आहे त्यांनी, तर त्याच्यामध्ये मी घालणार आहे. मग लवकर शिजतं असं केलं तर आपण ट्रेमध्ये हे खाली ठेवू शकतो, तसंही होतं, पण ते परत आपल्याला थोड्या वेळाने आहे ना पलटावं लागतं, तर तसं नको म्हणून मग म्हणलं काय आहे ग्रिल करायचं. ग्रिल रॉड आहे हा, तर ग्रिल रॉडमध्ये घालून घेणार आहे चिकन. म्हणजे आपलं कसं बाहेर कसं आपल्याला चायनीजच्या गाड्यावर म्हणा, बाहेर हॉटेलमध्ये असं लावलेलंच असतं ना, तर ह्याच्यामध्ये छान बनतं, सगळीकडनं शिजलं जातं राऊंड असल्यामुळे आणि सगळीकडनं शिजल्यामुळे. आणि चिकन शिजायला असंही काही एवढा वेळ लागत नाही, पण शिजलं नाही तर मग त्याची टेस्ट पण छान लागायची नाही, म्हणून मग रॉडमध्येच मी शक्यतो करते. आणि आपल्याला असं वाटतं चिकनमध्ये रॉड मोठा आहे ना तो जात नाही असं वाटतं मला पहिल्यांदा, पण चिकन थोडंसं आपण खूप वेळ मसाल्यामध्ये ठेवलं ना ते एकदम असं लवचिक होतं, त्यामुळं ते लगेच इझिली त्याच्यामध्ये जातं.
पण ह्याचा मसाला अप्रतिम लागतो. तुम्ही हा मसाला लावून नुसती भाजी बनवली ना तर ती ही भाजी इतकी छान लागते. आता मी काय केलं तर भाजी बनवताना आहे ना एक थोडासा आहे ना मसाला ह्याचा राहिला, शिल्लक राहिला होता ना, तो मसाला मी त्याच्यात टाकून दिला भाजीमध्ये. तर इतकी भाजी ही छान लागत होती. आणि मला काय माहिती आता थोड्या दिवसापूर्वीपासून आहे ना दही टाकायची खूप हौस आली आणि दह्याने इतकी टेस्ट भाजीला, चिकनच्या भाजीला येते. आता मी नॉर्मल भाजी करायची म्हणलं तरी आहे ना थोडंसं दही टाकते, पण भाजीला इतकी चव छान येते दह्यामुळे. आता विरुद्ध अन्न असतंय तरी पण काय कसं कधी टेस्टसाठी काय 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 करावंच लागतं. काय काय मी तर काही पदार्थ असे बघितलेत की ते दुधात शिजवले जातात चिकनचे, मग ते विरुद्ध अन्न असतंच ना, मग त्यामुळं मग थोडंसं करायचं कधीतरी, असं सारखं सारखं नाही करायचं विरुद्ध अन्न. तर हे मी घालून घेते आणि व्यवस्थित घालून घ्यायचं. आणि याला आता मी बाजारचा आहे ना सुहाना मसाला आणला होता, पण याला इतका याच्यात कलर होता, कारण तो हाताला इतका असं रेड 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 दिसत होता आणि धुतलं तरी त्याचा कलर ही होता, कारण त्याच्यामध्ये कलर मिक्स असतो थोडाफार तरी. त्यामुळं आपल्याला अजून एक्स्ट्राचं काही कलर बिलर टाकायची गरज नाही पडत आणि मसालेही जास्त टाकायची गरज पडत नाही सुहानाचा जर मसाला आणला तर. आणि तो पॅक आहे ना तो अर्धा किलोचा असतो, पण मी जास्त मसाला त्याच्यातला टाकत नाही, फक्त 2 चमचे मोजून घेतला. त्यामुळं मग तो मेंटेन होतो ना आपल्या घरातला आपले लाल तिखट, कारण आपल्याला थोडंसं तिखट आवडतं, त्यामुळं आता मी लावून घेतला आहे. आणि हे आता आपल्याला ओव्हनमध्ये लावायचं आणि ओव्हन यासाठी आहे ना, आणि थोडासा मसाला मी वरतून लावला आहे, कारण पडतो मसाला याचा लावलेला तरी असला तरी, पण कसं थोडंसं लावला तर थोडंसं लागला, थोडंसं पडला तरी चालेल असं होतं. तर आता माझं करून झालं आहे. आता मी ओव्हन प्री हीट करायला ठेवलं होतं. 180 डिग्रीला आहे ना मी 10 मिनिट्स ठेवलं होतं प्री हीट करायला. आणि आपल्याला ओव्हनमध्ये काही बनवायचं म्हणलं तर अगोदर प्री हीट करावंच लागतं, अशी त्याची प्रोसेस आहे. मग मला माहीत नाही हां काय एवढं करावंच लागतं का, पण मी जेव्हापासून त्यांनी सांगितलं की प्री हीट करावं लागतं तर ठीक आहे प्री हीट करा, मग मी करते 10 मिनिट, कधी कधी 5 मिनिट करते, कारण आपण पदार्थ कसं करणार आहोत त्याच्यावर मग डिपेंड राहतं. प्री हीट केल्यावर एकच टेन्शन राहतं की ते खूप गरम असतं, त्यामुळं मग असं भीती वाटते हात आतमध्ये घालायला. त्याच्या माझ्याकडं काही ते कापडे ग्लव्ज नाही आहेत, त्यामुळं मग मी आणि याच्याबरोबर आहे ना ते पकड आलेली आहे, पण मी ती पकड कुठे ठेवली मला आठवतच नाही आहे, त्यामुळं एवढा यूज होत नाही ओव्हनचा.
ठेवताना फक्त थोडंसं गरम असते, त्यामुळे जरा व्यवस्थित. आणि रॉड काय एका ह्याच्यात घालायचा असतो आणि एकावर ठेवायचा असतो, असंच असतं. आणि तो मसाला आहे ना खाली पडतो, मग ओव्हन खूप खराब होतं, मग ते लई पुसत बसावं लागतं. आणि ते रोटेड होतं, त्यामुळं कधी कधी आहे ना त्या रॉडवरही खालच्या पडतं. खालचा रॉड काय बंदच असतो पण ते पडतं, त्यामुळं मग ते रॉड साफ करा, ओव्हन पूर्ण साफ करा. त्यामुळं मग हे असा ट्रे ठेवला ना तर मग ते काही मसाले ते असेल तर ते ट्रेमध्येच पडतात. आणि आता मी 90 डिग्रीवर आधी 20 मिनिट ठेवलं, कारण हे आता कसं होतं जरवारीच्याने काहीतरी वेगळं काहीतरी पॉकेटवर बघितलेलं असतं, कधी कोणाचं बघितलेलं असतं. तर आता सरांनी सांगितलं की आधी आपण असं करून बघू की होतंय का व्यवस्थित. तर ते सुहाना मसाल्याच्या पॅकवर टाकलं होतं की 90 डिग्रीवर 20 मिनिट ठेवा. तर मग अगोदर मी करून बघितलं तसं, नंतर मला 180 डिग्रीला 10 मिनिट अजून ठेवावंच लागलं. तर हे रोटेड होतं आणि वरी फंक्शन दिले आहेत, तर आपल्याला दोन रॉड चालू करायचे का, खालचा एक वरचा एक, दोन्ही चालू केले तर होतं, पण आपण ट्रे ठेवल्यामुळं खालच्याचा काही एवढा उपयोग नाही. आणि मग ते रोटेड करण्यासाठी मग वरचाच रॉड फक्त चालू ठेवावा लागतो. तर त्यामुळं मग मी असं ठेवलं आहे. आणि हे छान रोटेड होतं आणि मसाले हे इतके छान एवढं खाली पडत नाहीत आणि छान शिजतं, असं वाटतं की एकत्र घातलं आहे आपण एवढे. आणि आता मी आहे ना पनीरही बनवून दाखवेल, पनीर चिल्ली, तेही खूप छान लागतं याच्यामध्ये. आता सुहानाचा मसाला काही मी पूर्ण यूज केला नाही आहे, त्यात मसाला आहे, आता मी तुम्हाला नंतर दाखवते. आता हे शिजत आले, शिजून झाले आणि सरांची ही उत्सुकता किती आहे खाण्यासाठी की कसं झालं आहे कसं नाही आहे. तर एकदम टेस्टी बनलं होतं, एकदम मस्त. अजून चव मी विसरली नाही आहे. आता खाऊन आम्हाला 4 घंटे झाले आहेत तरी पण आता मी काढून घेते. आणि खूप छान शिजलंही होतं आणि मसाल्याचं तर टेस्ट खरंच अप्रतिम झालं होतं, बाजारापेक्षा डबल म्हणलं तरी छान एकदम बनलं होतं. आता मी काढून घेईल, सरांना वाढेल, कारण असं एखादा पदार्थ बनल्यावर कोणाला वेट होणार आहे ना, तर मग वेट होत नाही. तर असं तयार आहे आपलं पनीर तंदूर, चिकन तंदूर. तर सरांना ताट वाढून दिलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.